गुड मॉर्निंग गाईज, आता सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघण्याच्या तयारीत आहोत. पाठीमागे बघू शकता तुम्ही इथं गाडी वगैरे, तर त्याची तयारी चालू आहे. <laughs> साफसफाई. चला बघूया पुढचा प्रवास कसा होतो ते. Bye bye. चला तर मित्रांनो, आज आपण बघूया गावाकडचा परिसर आणि तिथलं वातावरण. आज आपण जाणार आहोत इंदापूरच्या पुढे असणारं चिखलठाण या ठिकाणी. बघूया तिथला परिसर. शिवनेरी मिसळ जे आपण बघत आहात, तर शिवनेरी मिसळ आता थांबलेलो आहोत आणि पाटस जो टोल नाका आहे तर तिथून पुणे सोलापूर जो हायवे आहे तर त्याच्या रस्त्यालाच डाव्या बाजूला तुम्हाला हे शिवनेरी मिसळ जे आहे तर ते बघायला मिळेल. आणि इथं बघू शकता तुम्ही शिवनेरी मिसळ.
खूप छान ॲम्बियन्स आहे इथं. तर हे शिवनेरी मिसळ हॉटेल आहे पुणे सोलापूर रोडवरती डाव्या साईडला. तुम्ही जाताना इथं थांबू शकता. हे आहेत पुणे सोलापूर हायवेवरती असणाऱ्या शिवनेरी मिसळचे ओनर. सर, नाव काय आपलं?
दीपक वागसकर.
दीपक दीपक वागसकर.
वागसकर.
तर दीपक वागसकर आहेत आपल्यासोबत. तर इथं खूप सारे पब्लिक आहे. याचा अर्थ असा होतो की जेवण इथं किंवा नाश्ता जे आहे ते खूप छान मिळून जाईल आपल्याला. सो आता आपण वाट पाहतोय त्या नाश्त्याची, तर येईल तो थोड्याच वेळात आणि आम्ही तुम्हाला सांगू की कसा आहे कसा नाही ते.
मित्रांनो, आता आपल्याला जे शिवनेरी मिसळ जे आहे तर इथलं हॉटेल, तर इथले मालक आपल्याला भेटणार आहेत. तर नाही आपल्या तुमचं हे हॉटेल कुठे आहे एक्झॅक्ट लोकेशन?
पाटसचा टोल नाका आला ना, त्याच्या पुढे एक 2 ते 3 किलोमीटरवरती डाव्या साईडला, लेफ्ट साईडला आपलं हॉटेल आहे.
हां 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 हां. तुमच्या हॉटेलची स्पेशालिटी काय म्हणजे असं?
स्पेशालिटी जशी आपली मिसळ आहे, स्पेशल मिसळ, मिसळ, मटकी भेळ, स्पेशल चहा.
हां, मटकी, हां
त्याचबरोबर आपण ऑप्शन म्हणून साऊथ इंडियन ठेवलेला आहे, इडली डोसा वगैरे नाही का, पावभाजी मिळते चांगली.
हां हां हां. चालेल. तुमचं नाव?
दीपक वागसकर.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. Thank you.
या, एकदा अवश्य भेट.
ओके.
माणूस गावाकडून शहराकडे गेला की सर्व काही बदलून जातं. <laughs> त्याचा स्वभाव, त्याचं राहणीमान, पण पुन्हा गावाकडे परतल्यावर समजतं की काहीच बदललेलं नसतं. आजही तिथे आपली ती पाऊलवाट आपली वाट बघत असते, जी आपण सोडून गेलो होतो. तर आता आम्ही थोड्या वेळातच पोहोचणार आहोत आणि अतिशय छान मस्त असं वातावरण आहे. आजूबाजूला सगळे मस्त ऊस लावलेले आहेत आणि अशा या वातावरणातून, अशा नैसर्गिक रम्य वातावरणातून आपली जी गाडी आहे माने सर चालवत आहेत <laughs> आणि मागे छानपैकी अशा गप्पा सुरू आहेत, गप्पांमध्ये मग्न असलेले.
Sitting lonely in my room.
तर आता आपण इंदापूरच्या पुढे आलेलो आहोत आणि ही जी आहे तर ही भीमा नदी आहे.
स्थळ गाव आहे हे. तर आता इथून आपल्याला जाण्यासाठी इथून बोट लागतात. तर आता ऑलरेडी गेलेली ती, तर आता आपल्याला इथं वेट करावं लागणार आहे अर्धा तास. तर ते जाऊन परत ज्यावेळेस येईल तर त्यावेळेस नंतर आपण इथून परत पलीकडे जायचं. हे जे मंदिर आहे समोरचं पाहू शकता तुम्ही, तर ते आहे श्री कोटलिंगनाथ मंदिर आणि सेम तेच मंदिर आहे ते चिखलठाणमध्ये आहे. ते समोर दिसतंय तुम्हाला पलीकडच्या गावामध्ये. तर आपल्याला तिकडे जायचंय. तर इथून आपल्याला कमीत कमी 15 ते 20 मिनिट लागणार ती नदी पार करून पलीकडे जायला. तर सो let's wait and watch.
बघू आता बोटीने किती मजा येते ते.
Sitting lonely in my room again, trying to find.
I'm gonna get in a wife that everybody wanna hear about Badshah भाई. पर बादशाह को कभी कोई डिस नहीं करता, तो मेरे पास अभी कोई रास्ता नहीं. इन्हीं के गानों पे जमाना चला दो, सैटरडे सैटरडे रोजाना चला दो.
देखा कैसे.
हा हा हा, काय करायचं?
खाना करे ते सल्यूट मन्ने गाँव में.
ओ, त्याला सोडा, त्याला सोडा, हात सोडा खालचा, तो तिकडे पळतोय. नाही नाही, हे करा. काय दिसत आहे त्याच्यात?
आजही तिथे मातीचा गंध आपल्याला आपलेपणाची जाणीव करून देतो. तिथले माणसे, तिथले नाते, तिथला आपुलकीपणा जणू काही आजही आपलंसं करू पाहतो. असं ते गाव अन असं ते गावाकडचं नातं. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत आणि ही बोट जी आपल्याला त्या गावाकडे तिकडे पोहोचवणार आहे. आणि आता प्रवास सुरू झालेला आहे आपला. इकडे येऊन आपल्याला 10 ते 15 मिनिटं लागणार आहे त्या गावाकडे जाण्यासाठी. तर आपण बघू पुढचा प्रवास.